लक्षवेधी क्रमांक तीन, योगेश टिळेकर.
लक्षवेधी क्रमांक तीन.
मान्य मंत्री.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
धन्यवाद सभापती महोदय. मी एका अत्यंत ज्वलंत आणि पुणे शहराच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या शहरी विकासाच्या भविष्याशी जोडलेल्या विषयावरती सरकारचं लक्ष वेधण्यासाठी उभा आहे.
दोन तीन अजून लक्षवेधी.
मी पुणे महापालिकेच्या विभाजन करून पूर्व पुण्याची नवीन महानगरपालिका करावी या सरकारसाठी या सरकारला विनंती करण्यासाठी उभा आहे. सभापती महोदय, ही लक्षवेधी पन्नास लाख पुणेकरांचे नागरी हक्क अबाधित ठेवण्यासाठी असल्याने जरा ही लक्षवेधी डेव्हलप करण्यासाठी मला संधी द्यावी. सभापती महोदय, या शहरामध्ये असलेल्या आणि या शहरातल्या उपनगरामध्ये असलेल्या शिक्षण संस्था हिंजवडी, बाणेर, खराडी, हडपसर सारखे I T park, startup आणि त्याच्या माध्यमातून इतर उद्योग आणि या माध्यमातून निर्माण झालेली संधी, त्यामुळे या शहराचं नाव जगाच्या पटलावरती कोरलं गेलं. त्यामुळे जगातील छोटे मोठे उद्योग व्यवसाय निमित्तानं पुणे शहराकडे आकर्षित झाले. एका बाजूला पुणे शहरामध्ये असलेले industry M I D C, हजारो एकरामध्ये निर्माण होणारे गृहप्रकल्प आणि इतर रोजगारामुळे या शहराचं आणि उपनगरांमध्ये नागरीकरण मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय. सभापती महोदय, एकोणीसशे बावन्न साली स्थापन झालेली महानगरपालिका आणि सत्त्याण्णव साली या शहराच्या आजूबाजूला असलेल्या तेवीस गावांचा नियोजनबद्ध विकास व्हावा, या गावांमध्ये पायाभूत सुविधांचं जाळं निर्माण व्हावं, या भूमिकेतनं तत्कालीन युती सरकारनं तेवीस गावांचा समावेश या शहरामध्ये केला आणि त्यावेळेसची या शहराची भौगोलिक स्थिती दोनशे त्रेचाळीस स्क्वेअर किलोमीटरची होती. सभापती महोदय, नंतरच्या काळामध्ये काही लोक गावांचा समावेश पुणे महापालिकेमध्ये व्हावा यासाठी न्यायालयामध्ये गेले आणि न्यायालयाच्या सूचनेनुसार तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार अठरा साली अकरा गावांचा समावेश पुणे महापालिकेमध्ये केला आणि बावीस साली तेवीस गावांचा समावेश पुणे महापालिकेमध्ये केला. सभापती महोदय, आता या पुणे महापालिकेची भौगोलिक स्थिती पाचशे सोळा स्क्वेअर किलोमीटरची आहे. या शहराची दोन हजार अकराची लोकसंख्या सभापती महोदय पस्तीस लाख आहे आणि आज साधारणतः पन्नास पंचावन्न लाख लोकसंख्या या शहराची आहे. म्हणून सभापती महोदय, या राज्याची राजधानी आहे मुंबई आणि उपराजधानी आहे नागपूर. या दोन्ही शहरांपेक्षा भौगोलिक स्थितीने ही महानगरपालिका मोठी झालेली आहे. आशियातली सगळ्यात मोठी भौगोलिक स्थिती असलेली महानगरपालिका आहे. सभापती महोदय, या शहराचा सुनियोजन विकास व्हावा ही भूमिका होती, परंतु या शहराला सूज निर्माण झाली. सभापती महोदय, पूर्व पुण्याची नवीन महापालिका व्हावी ही भूमिका मांडण्याची स्थिती अनेक नागरिकांनी मांडली, अनेक संस्थांनी याच्यावरती चर्चासत्र निर्माण केलं. पन्नास पन्नास वर्ष पुणे महापालिकेमध्ये असून सुद्धा साहेब पुणे महापालिकेचा विकास करत असताना असमतोल घेत घेतला गेला. पुणे महापालिकेतले एकोणीसशे बावन्न सालची जी काय एरंडवना, कोथरूड, शिवाजीनगर ही गावं असतील आणि बावन्न सालीतली पूर्व पूर्व पुण्याची कोंढवा, मोहम्मदवाडी, मुंढवा, वानवडी ही शहरं असतील, यांचा विकासामध्ये असमतोल आढळला. पुन्हा बयान सत्त्याण्णव साली जी गावं साहेब महापालिकेमध्ये आली त्याच्यामध्ये सुद्धा असमतोल दिसला गेला. आणि म्हणून पुणे पूर्व पुणेकरांची अशी मागणी आहे की शहरातल्या सत्ताधारी असणाऱ्या अनेक राजकीय पक्षांनी आम्हाला आमचा विकास करत असताना आमच्या मा पायाभूत सुविधांकडे दुर्लक्ष केलं. आणि आज स्थिती साहेब अशी आहे की दोन हजार सतरा साली राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी आता काही या शहराच्या विकासासाठी निर्णय केले. चोवीस तास पाणी पुरवठा योजना या शहरामध्ये आणली गेली. मेट्रो मेट्रोचं जाळ या शहरामध्ये निर्माण होत आहे. दोनशे चौसष्ट किलोमीटरचा रिंग रोड या पी एम आर डीच्या माध्यमातून शहरामध्ये निर्माण होत आहे. साहेब, आता पुणे शहराची लोकसंख्या इतकी वाढलेली आहे. दोन हजार सतरा नंतर पुणे शहरामध्ये रिंग रोड, मेट्रो, माझ्या कात्रज कोंढवा रोडला पुणे शहराच्या इतिहासामध्ये भूमी संपादन करण्यासाठी दीडशे कोटी रुपये, शेकडो हजार एकरामध्ये खर्च साहेब आता गृहप्रकल्प निर्माण होत आहेत. हजारो लोक या ठिकाणी या शहरामध्ये राहायला येत आहेत. मग अशा वेळेस जर हे शहर वाढतंय, शहराची भौगोलिक परिस्थिती सगळ्यात मोठी आहे, मग अशा वेळेस शहराच्या असणाऱ्या महानगरपालिकेच्या यंत्रणेवरती मोठ्या प्रमाणामध्ये ताण निर्माण होतोय. असलेल्या कामगारांची संख्या या गावांच्या समावेशामुळे कमी होतीये आणि म्हणून गावांचा विकास होत नाही. जुन्या शहरामध्ये सुद्धा असलेल्या यंत्रणेवरती ताण निर्माण होतोय. प्रचंड मोठी प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी निर्माण होते, पाणी पुरवठ्याच्या समस्या निर्माण होत आहेत. मग अशा वेळेस आता आपण जर विचार केला की येणाऱ्या सत्तावीसच्या जनगणनेनुसार पुण्याची लोकसंख्या किती होईल, उपनगरं विकसित होत आहेत, अशा वेळेस आपण सर्वांनी एकत्र येऊन एक पुणे शहराची नवीन महानगरपालिका निर्माण करावी. आता वाट न पाहता दोन हजार सत्तावीसच्या जनगणनेचा विचार करून एक शासकीय समिती निर्माण करून या शहराचा भौगोलिक आणि विकासाचा आढावा तयार करून या पुणे शहराला आपण नवीन महानगरपालिका, जो पूर्व पुण्याची महानगरपालिका म्हणून आपण करावी अशी विनंती.
हे सरकार, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि पालकमंत्री अजितदादा पवार साहेब सुद्धा या मागणीसाठी सकारात्मक आहे. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या विषयामध्ये आपण सकारात्मक उत्तर द्यावं आणि महानगरपालिकेची निर्मिती करून पुणेकरांना न्याय द्यावा. धन्यवाद.
माननीय मुख्यमंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य योगेशजींनी पुण्याच्या बत्तीस गावाच्या संदर्भामध्ये जी लक्षवेधी या ठिकाणी आणलेली आहे, या संदर्भामध्ये चार दहा दोन हजार सतरा रोजी अकरा गावं ही मुंबई महानगरपालिकेमध्ये आली. त्याच्यानंतर तीस सहा दोन हजार एकवीसला अजून तेवीस गावं महानगरपालिकेमध्ये आली आणि या चौतीस गावांपैकी पुन्हा एकदा दोन गावं त्याची नगरपालिका झाल्यामुळं या संपूर्ण प्रक्रियेतनं वगळली गेली, म्हणून ती बत्तीस गावं राहिलेली आहेत. या संपूर्ण गावांचा महानगरपालिकेमार्फत विकास करत असताना पाणीपुरवठा असेल, विद्युत विभाग असेल, पथविभाग असेल, घनकचरा असेल, कर आकारणीचा तिथला भाग असेल, या सगळ्या याच्यावर अतिशय चांगल्या पद्धतीनं महानगरपालिका ही तिथल्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करते. परंतु तिथला जो डी पी आहे तो डी पी अजून मंजूर झालेला नाही, ते मंजूर करण्याची कारवाई शासन स्तरावर सुरू आहे. आणि दोन प्राधिकरणामार्फत पुणे महानगरपालिका, पुणे महानगर विकास प्राधिकरण आणि नगर रचना विभाग या दोन विभागांकडनं अकरा गावांसाठी आणि तेवीस गावांसाठी डी पी करण्याचं काम हे सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सन्मान्य सदस्यांनी सांगितले की विकासात्मक नक्की परिस्थिती काय आहे, तर या वर्षासाठी या बत्तीस गावांसाठी पाणी पुरवठ्याला दोनशे पन्नास कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. ड्रेनेजसाठी सहासष्ट कोटी आणि पंच्याहत्तर कोटी अशी दोन टप्प्यामध्ये तरतूद केलेली आहे. रोडसाठी एकशे सात कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि या तरतुदीच्या पलीकडे जाऊन अजून जर निधी लागणार असेल तर तो निधी देखील महानगरपालिका द्यायला तयार आहे. त्याच्यामुळं नवीन महानगरपालिका करणं हे शासनाच्या दृष्टिक्षेपातही नाही आहे, परंतु जी बत्तीस गावं पुणे महानगरपालिकेमध्ये आलेली आहेत त्यांना चांगल्या पद्धतीनं विकासात्मक न्याय देण्यासाठी भविष्यामध्ये शासन कटिबद्ध आहे.